नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत फोडणीची पोळी किंवा त्याला पोळीचा कुस्करा असेही म्हणतात. आपल्याकडे बरेच वेळा पोळ्या उरल्या की फोडणीची पोळी हमखास केली जाते, पण बरेच वेळा ती थोडी सुकी किंवा वातड होते. तशी ती होऊ नये त्यासाठी त्यात काय घालावे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग टेस्टी फोडणीची पोळी करायला सुरुवात करूया. फोडणीची पोळी करायला लागणारे साहित्य बघूया. तेल, मीठ, साखर, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे उरलेल्या किंवा शिळ्या पोळ्या. या 4 पोळ्या उरल्या आहेत. आता आपण त्याचा कुस्कर करूया. अशा प्रकारे पोळीचे तुकडे करून ती हातानेच कुस्करावी. शिळी असेल तर ती लगेच कुस्करली जाते, पण जर का आपली घाई असेल आणि अशी हाताने कुस्करायला वेळ नसेल तर सरळ मिक्सरला लावावी. हा पहा, असा हाताने आपण त्याचा कुस्करा केला आहे. आता बाकीच्या पोळ्या आपण मिक्सरला लावूया. मात्र मिक्सरमध्ये एकदम जास्त फिरवू नये, थोडी बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यावे. मिक्सरमध्ये त्याचे असे बारीक तुकडे करून घालावे. फोडणीच्या पोळीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहे. तुमच्याकडे त्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. अशा प्रकारे पोळी मिक्सरमध्ये थोडी जाडसर ठेवली. आता त्यात चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालूया.
1 चमचा साखर घालूया. साखरेमुळे फोडणीच्या पोळीला खूप छान चव येते, पण तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही नाही घातली तरी चालेल. हे 3 जिन्नस आधीच घालून पोळीमध्ये मिक्स करून घ्यावे. आता आपण फोडणीसाठी कढई तापत ठेवूया. अंदाजे 1 टेबलस्पून तेल घालूया. रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त तेल घालावं. तेल तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. आता त्यात शेंगदाणे घालून ते चांगले फ्राय करून घेऊया. तेलात थोडे परतल्यामुळे ते छान कुरकुरीत लागतात. हे शेंगदाणे कच्चे आहेत, तुमच्याकडे भाजलेले असतील आणि ते घातले तरीसुद्धा चालेल. आता त्यात एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा घालूया. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण त्यात एक महत्त्वाचा पदार्थ घालूया आणि तो आहे टोमॅटो, ज्यामुळे आपली फोडणीची पोळी मऊ होईल आणि त्याला थोडी आंबटसर टँगी चवही येईल. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जर टोमॅटो नाही घातला तर कधीतरी आपली पोळी सुकी आणि वातड अशी होते, त्यामुळे तुम्ही आवर्जून टोमॅटो घाला.
टोमॅटो शिजला की आपण त्यात कुस्करलेली पोळी घालूया. मग चांगलं परतून सर्व मिक्स करून घेऊया. Fodnichi Poli तयार आहे. आता त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे ही टेस्टी फोडणीची पोळी आपण नाश्त्याला खाऊ शकतो आणि गार झाली तरीसुद्धा ती मऊच राहते, त्यामुळे आपण डब्यातही देऊ शकतो. चला तर ही फोचिपो आता आपण सर्व करूया. हो, त्याला शॉर्टमध्ये फोचिपो असंच म्हटलं जातं. आवडली ना आजची रेसिपी तर मग लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and happy cooking.